Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
फारसखाना पोलिसांची कामगिरी, दोन आरोपींना माफेड्रॉन आणि एका पिस्टलसह अटक. पुण्यातील शुक्रवार पेठ परिसरात पोलीस पेट्रोलिंग करतेवेळी दोन इसम नाव बॉबी भगवान सुरवसे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार सर्वे नंबर बारा, लक्ष्मीनगर, येरवडा आणि तोसिफ उर्फ लड्डू रहीम खान, वयवर्ष बत्तीस, राहणार बारा ब्याऐंशी, दर्गा रोड, कसबा पेठ यांना पकडण्यात आले. त्याच्याजवळ चौदा लाख साठ हजार रुपये किमतीचे अंमली पदार्थ मेफेड्रॉन तसेच एक देशी बनावटीचे लोखंडी बॉडी असलेलं पिस्टल ताब्यात घेण्यात आलंय. शुक्रवार पेठ परिसरातील डायमंड बिल्डिंग जवळ दोन इसम उभे आहेत. पेट्रोलिंगवर पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड आणि सहनिरीक्षक नितीन कुमार यांना हटकलं. त्यावेळी त्या दोघांची झडती घेण्यात आली तेव्हा त्यांच्याजवळ चौदा लाख साठ हजार रुपये किमतीचे अंमली पदार्थ मेफेड्रॉन तसेच सदुसष्ट हजार रुपयांच्या देशी बनावटीचे पिस्टल आणि दोन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. पुढील तपास फारसखाना पोलीस स्टेशन करत आहे.
गेले काही दिवस आपल्या गुन्हे शाखेच्या अँटी एक्स्टॉर्शन सेल दोन आणि अँटी नार्कोटिक सेल दोन याच्या टीम्स, त्यांचे अधिकारी पोनी कुंभार तसेच पोनी गायकवाड आणि त्यांचे सुपरवायझरी ए सी पी श्री राजेंद्र मुळीक हे सर्वजण काही संशयित इसमांच्या बाबत वर्कआउट करत होते आणि तो वर्कआउट करत असताना काल फरसखान्याच्या हद्दीतून त्या दोन संशयित इसमांना आपण ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून एक कंट्री मेड पिस्टल, दोन राऊंड तसंच जवळपास चौऱ्याहत्तर ग्रॅम एम डी हा सापडून आलाय. त्याच्याबद्दल पुढील कारवाई होत आहे. या चौऱ्याहत्तर ग्रॅम एम डीची किंमत जवळपास साडे चौदा लाख रुपये आहे आजच्या बाजारामध्ये. पुढील तपासामध्ये साधारणपणे असं एक जाणवतंय किंवा निदर्शनास येतंय की कदाचित हे वेपन जे आहे हे दुसऱ्या एका व्यक्तीला रायव्हलरीमधून त्याची त्याच्यावरती हल्ला करण्यासाठी वापरलं जाण्याची शक्यता होती. त्याच्याबद्दल पोलीस अधिक तपास करत आहे. परंतु महत्त्वाची बाब अशी आहे की एकंदरीतच आपल्या सगळ्या माहितीच्या यंत्रणेचा वापर करून याच्यामध्ये या दोन्ही युनिटच्या अधिकारी अंमलदारांनी एक चांगलं काम करत या इसमांपर्यंत पोहोचून त्यांना त्याच्यातून शोधून काढलेलं आहे आणि एक चुकीची घटना घडण्यापासून आपल्याला टाळता आलेलं आहे. या दोन्ही संशयित इसम ज्यांना ताब्यात घेतलं यांचं नाव बॉबी सुरवसे, साधारण वय अठ्ठावीस, मूळचा लातूरकडचा असलेला, सध्या पुण्यात स्थायिक असलेला, आणि तोसिफ लड्डू रहीम खान वय साधारण छत्तीस, हा राहणार शुक्रवार पेठ एरियातला आहे. तर याबाबत पोलीस अजून अधिक तपास करत आहेत आणि कालांतराने याबाबत आपल्याला तशी कल्पना देण्यात येईल.
अ, त्या व्यक्तींनी कोणाचं नाव घेतलंय का की कोणाच्या खुनासाठी हे सगळं त्यांनी पिस्टल आणलं होतं आणि अ, तो व्यक्ती म्हणजे व्यावसायिक आहे की इतर क्षेत्रातला, कुठल्या क्षेत्रातला आहे?
याच्याबाबत खरं तर तपास चालू आहे आणि आत्ताच इतक्या लवकर याबद्दल काहीतरी बोलणं हे योग्य ठरणार नाही. सध्या तरी आपल्यापर्यंत असलेली माहिती एवढ्यापुरतीच आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.